नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Khanapur तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा वेजेगावच्या सन 1993-94 इयत्ता चौथीच्या माजी विद्यार्थ्यांकडून शाळेला 4 कपाटं भेट देण्यात आलेत. हा उपक्रम 7 STAR News चॅनलचे विशेष प्रतिनिधी रमेश जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालाय. या विशेष कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा परिषद शाळा वेजेगाव येथे करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपणही करण्यात आले. यानंतर शाळेच्या माजी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला आणि त्यांच्या योगदानाबद्दल आभार मानण्यात आले. प्रमुख पाहुणे रमेश जाधव यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की आजच्या युगात संस्कारक्षम शिक्षणाची गरज असून ते जिल्हा परिषद शाळेतूनच प्रभावीपणे मिळू शकते. शाळेतील चांगल्या कामगिरीबद्दल त्यांनी शिक्षक वर्गाचे विशेष कौतुक केले. या शाळेला भेटवस्तू देण्यासाठी माजी विद्यार्थी निलेश देवकर यांनी त्यांच्या वर्ग मित्रमैत्रिणींशी संपर्क साधला असता यामध्ये मुकुंद गुरव, दीपाली देवकर जाधव, राहुल चव्हाण, मुकुंद देवकर, मोहन देवकर, विक्रम पाटोळे, रवींद्र देवकर, मनोज काळे, दीपक चन्ने, सुधाकर तुपे, विशाल देवकर, सुरेखा देवकर पवार, कविता देवकर जाधव, धनश्री देवकर शिंदे, शोभा भारते जाधव, रुपाली गायकवाड मोरे, रुपाली पवार लोहार, स्वाती नलवडे जगदाळे, पूनम पाटील पवार, सुवर्णा भवर गायकवाड, मनीषा इंगळे घाडगे, अनिता तांबे सावंत, मनीषा साळुंके गायकवाड या सर्वांनी या शाळेचे आपण काहीतरी देणं लागतो या अनुषंगाने आपापल्या परीने मदतीचा हात दिलाय. या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होताना दिसत आहे. या कार्यक्रमाच्या शेवटी सर्व विद्यार्थ्यांना जिलेबीचा खाऊ व पेन वाटप करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक विजय चव्हाण, राजेश निकम, निलेश टकले, सुनीता टकले यांच्यासह अशोक साळुंके, माजी विद्यार्थी निलेश देवकर, मोहन देवकर, मनीषा साळुंखे गायकवाड, दीपक गायकवाड व सर्व विद्यार्थी उपस्थित होते. Bureau report, 7 Star News.